सकाळी किती वाजता कामाला सुरुवात करता? म्हणजे पवारांसारखं पहाटे वगैरे उठता काय?
नाही, तसं काही होत नाही माझ्याकडून, कारण माझी रात्र दोन वाजता संपते, तीन वाजता संपते, एक वाजता संपते आणि दिवस साधारणपणाने सात साडेसातला सुरू होतो. लोकांना भेटायला नऊ साडेनऊच्या दरम्यान सुरू करतो, पण संध्याकाळी शेवट लवकर होत नाही.
काय म्हणजे वाचन करता की लोकांना भेटणं?
डिपेंड्स. नाही नाही, लोकांना भेटण्याचाच वेळ मिळत नाही आपल्याला.
अच्छा.
आता मी कुठंच सत्तेत नाही, पण रात्री बारा एक वाजेपर्यंत असतातच भेटायला लोक.
हम्म. पण मग इतकी कमी झोप, स्केड्यूल म्हणजे त्याचं हलतं.
हां, त्याचा परिणाम होतो. पण कधी कधी रुटीन एखाद्या आठवडं बसलं तर मग सकाळी सहा साडेसहालाही उठतो, पण त्याला लवकर झोपलं पाहिजे.
फिटनेससाठी काय करता म्हणजे अशा वेळी?
थोडा बहुत व्यायाम करतो, वॉक घेतो, फिटनेस
असं काही स्पेशल योगा आणि जिम वगैरे असं?
तसं काय वेळच मिळत नाही. पूर्वी मी जिमला जायचो मुंबईला, सी सी आयला.
ओके.
मिनिस्टर असताना सकाळी नऊ वाजता साडेआठला जिममध्ये जाऊन साडेनऊला संपून दहा वाजता मी मंत्रालयात जाऊन बसायचो मिनिस्टर असताना. ते मुंबईत बसलं की एक कन कन्सिस्टंटली तीन चार दिवस मिळायचे, त्यावेळी जायचं.
तेव्हा रुटीन फॉलो व्हायचं.
हां, आता कमी होतं फॉलो. मग आता पार्टी ऑफिसमधून घरी चालत जाणे, नरिमन पॉईंटपासून घरी चालत जाणे, असं कधीतरी जमला शॉट तर आनंद, नाहीतर मग एक तासाच्या वर चालणं होत नाही.
<chuckles>